बँकेच्या कारभाराविरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे. कर्जाचे हप्ते फेडू न शकल्यामुळे ग्राहकाचा जेसीबी येस बँकेनं जप्त केला होता आणि परस्पर विकूनही टाकला. यावेळेस बँक कर्मचाऱ्यांच्या कानशिलात लगावत आंदोलन झालेलं आहे. तसंच बँकेची तोडफोड करत बँकेच्या पाठीला काळं फासण्यात आलं. लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र केलं जात असल्यामुळे वर्ध्यातील महिलांनी संताप व्यक्त केला आहे. तसंच अपात्र केलेल्या महिलांना पात्र न केल्यास हायकोर्टात जाण्याचा इशारा या महिलांनी दिला आहे. नवी मुंबईतील बेलापूर कोर्टात हळद कुंकू लावून लिंबूला एक कागद रोवून इथं ठेवण्यात आला होता. या प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झाला. आता यावर कोर्ट प्रशासन माहिती घेत आहे का किंवा तपास करत आहे का हे पाहणं महत्त्वाचं आहे. भाजपचे आमदार संदीप जोशींनी नागपूर मनपाच्या कार्यप्रणालीवर संताप व्यक्त केला आहे. फडणवीसांच्या मतदारसंघामध्ये नागरिकांना घाणेरडं, दुर्गंधीयुक्त आणि आरोग्यास धोकादायक असं पाणी पुरवलं जातं. या गंभीर समस्येकडे नागपूर महानगरपालिका प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. संभाजीनगरच्या नारेगावमध्ये आजही अतिक्रमणावर कारवाई करण्यात येते आहे आणि काल काही नागरिकांचा विरोध आणि गोंधळ झाल्यामुळे पोलिसांना इथं लाठीचार्ज करावा लागला होता. त्यामुळे आज लोकांचा विरोध आणि गोंधळ होऊ नये म्हणून पोलिसांचा दुप्पट बंदोबस्त इथं तैनात करण्यात आला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.